नमस्कार मंडळी. तर इथल्या लोकांना ना नॉर्मल भाषा, म्हणजे कोल्हापुरी लोकांना नॉर्मल भाषा फारशी पचत नाही. भावा बहिणी म्हटल्याशिवाय त्यांना आपलंसं काही वाटत नाही, असंच मला वाटतंय. तर हा जो भोपळा आहे ना, तो पूर्ण टोटल राऊंड ॲपल शेपमध्ये होता. तर आता झाला आहे त्याचा अंडाकृती तयार ठेवून ठेवून. ॲक्च्युली घाऱ्या थंडीच्या दिवसातच खाल्ल्या जातात ना. <clears throat> आता बघा, भोपळा कापल्यानंतर तो उलटा टाकायचा म्हणे, का तर त्याचं तोंड बघायचं नाही. मी तर असा सुद्धा प्रकार ऐकला आहे की त्यामध्ये सोनं असते म्हणे. कापून बघा हा, आणि कुणाला मिळालं तर नक्की सांगा. <laughs> माहीत नाही असते का नाही ते. तर त्याच्या अशा स्लाईस करून घेऊन कुकरमध्ये टाकून उकडून शिजवून घ्यायच्यात, किंवा दुसरा ऑप्शन, पाठीमागच्या साईडनी साले काढायची आणि खिसणीवरती ते छान खिसून घ्यायचं. या दोन्हीपैकी कोणताही ऑप्शन यूज करू शकताय. आता हे गर काढून घेते मी, कारण शिजवून घेतला ना कुकरला, खिसण्या इतपत वेळ नव्हता. आणि पुढच्या सीझनला मला खिसलेला व्हिडिओ बनवायचा तर आहेच. आता ते चॅनल कितपत चालू राहील यावर डिपेंड राहणार आहे. व्हिडिओ बघून जे व्ह्यूज वाढले तर नक्की पुढच्या वर्षी मला खिसलेल्या भोपळ्याच्या घाऱ्या दाखवायला मिळतील ना. सीझन संपत आला आहे, तर भोपळ्याच्या ऑल टिप्स आणि ट्रिक्ससहित घाऱ्या कशा बनवायचा याचा एक व्हिडिओ मला बनवायचाच होता, म्हणून हा व्हिडिओ मी let post करते आहे. पण बघा नक्की, तुम्हाला डेफिनेटली आवडेल आणि मला नाही वाटत कधी घाऱ्या चुकतील. तर आता मी गर खिसलेला जो आहे तो मोजून घेतला एका बाउलनी. तो 2 बाउल गर झाला तर 2 बाउल खिसलेला गूळ घेतला. गूळ फक्त मेल्ट होईपर्यंत याला थोडंसं गरम करून घेते आहे. हाताने जरी डायरेक्टली मिक्स केलं गरम न करता तर सगळ्यात उत्तम. आणि मग हा गूळ चांगला मेल्ट झाला की त्यामध्ये आपल्याला घालायचं आहे गार झाल्यानंतर गव्हाचं पीठ. तर ह्या गोष्टीशी माझे लहानपणापासून बऱ्याच आठवणी अटॅच आहेत. कधी काय काय जण ना इतकं पीठ घालतात की त्याचे टोपणाचे छाप मारून पुरीसारख्या घाऱ्या तयार करतात. घाऱ्या थोड्या वातडच होता तो. त्यामुळं एकदा ना गावी गेल्यानंतर काकीनी खूप छान घाऱ्या बनवल्या होत्या. तर तिला आम्ही ताई म्हणतोय. मी तिला विचारलं, ताई घाऱ्या इतक्या छान केलाय तुम्ही, तर कशा केलाय? मग त्यांनी मला सांगितल्या की त्यामध्ये आहे ना मी पीठ कमी वापरलं आहे, म्हणून ह्या इतक्या मऊ मखमली आणि लुसलुशीत घाऱ्या तयार झाल्यात. तर तुम्हाला थापता येईल इतपतच पीठ त्यामध्ये घाला, खूप जास्त पीठ घालू नका. ही सगळ्यात इम्पॉर्टंट गोष्ट आहे. आणि तुम्ही बघा घाऱ्या इतक्या मऊ होतात. पुन्हा दुसरी गोष्ट काय करायची, तर असं पीठ घालून हे तयार करून घेतलं ना की ते एक दिवस मुरू द्यायचं, कारण यामध्ये आपण गव्हाचं पीठ म्हणजे कणिक वापरतोय ना, आपण तिंबवून घेतोय की नाही, म्हणजे काय करतोय तर ते थोडंसं मुरू देतोय, त्यामुळं त्याला तार धरती अशी एक <clears throat> त्याला चिवटपणा येतोय आणि त्यामुळे आहे ना घाऱ्या खूप मऊ होतात आणि चपात्यासुद्धा बघा मऊ होतात ना, अगदी पुरणपोळीलासुद्धा. तर हे मी एक दिवस पीठ छान मुरत ठेवलं होतं आणि दुसऱ्या दिवशी त्याच्या थापून मी घाऱ्या करते आहे. ॲक्च्युली मी थापून फक्त दाखवते आहे की असं करता येतात. आमच्या इथे ना पोळपाटाला आधी कापड लावून घेतात आणि त्या कापडावर पाणी लावून घारा थापतात. तर तुम्हाला जसं आवडेल तसं करा. मी तरी आहे ना डायरेक्टली अशा हातावर थापून घाऱ्या केल्या आणि खूप छान टुमटुमीत फुगलेल्या लाल लुसलुशीत खरपूस भाजलेल्या घाऱ्या तयार करून घेतल्या. याला तीळही लावतात, पण आता थंडी संपत आली होती जेव्हा मी घाऱ्या बनवल्या तेव्हा, त्यामुळे मी तीळ नाही लावले त्याला, कारण ऑलरेडी थोडं उष्ण असतं, आणखीन उष्ण कशाला बनवा. आता झालं, इकडे तिकडे थोड्या दिवसांनी शिमगा येईल ना आणि मग सगळी थंडी होळीमधून जळून जाईल नाही का. तर घाऱ्यांचा व्हिडिओ बघा, टिप्स आणि ट्रिक्ससहित दाखवला आहे. आवडला असल्यास कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you, thanks for watching. पुन्हा भेटूया नवीन रेसिपीसोबत.